अज्ञानाच्या अंधारामध्ये आणि सामाजिक धार्मिक विषमतेमध्ये अडकलेल्या समाजाला ज्यांनी समता, बंधुत्व आणि मानवतेचा मार्ग दाखवला ते छत्रपती राजर्षी शाहू महाराज. महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये आणि कोल्हापूर नगरीमध्ये सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तरला छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा जन्म होतो. लहानपणी महाराजांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णवला महाराजांच्या हाती कोल्हापूरची राजसत्ता येते आणि सहा मे एकोणावीसशे बावीसपर्यंत महाराजांच्या हाती कोल्हापूरची राजसत्ता असते. खरं तर मित्रांनो, महाराजांनी अठ्ठावीस वर्षे कोल्हापूरचा राज्यकारभार केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि मित्रांनो, त्यावेळेस महाराजांनी आपल्या कालखंडामध्ये रयतेच्या कल्याणासाठी अनेक ऐतिहासिक निर्णय महाराजांनी आपल्या राज्यामध्ये घेतल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर शेतकऱ्यांच्या हितासा हितासाठी आणि शेती क्षेत्राच्या विकासासाठी महाराजांनी शेतीसाठी पाणी उपलब्ध व्हावं म्हणून महाराजांनी आपल्या राज्यामध्ये अनेक धरणांची आणि पाटबंधाऱ्यांची निर्मिती केल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर शेतीचं आधुनिकीकरण करण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. आपल्या राज्यामध्ये अनेक नवीन बाजारपेठांची त्यावेळेस महाराजांनी निर्मिती केली. खरं तर शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य लोकांच्या घरापर्यंत, त्यांच्या दारापर्यंत शिक्षणाची गंगा पोचावी, बहुजन समाजातील सर्वसामान्य माणसांना शिक्षण घेता यावं त्यासाठी महाराजांनी आपल्या राज्यामध्ये अनेक शाळा, महाविद्यालय आणि वसतिगृहांची निर्मिती केल्याचं आपल्याला दिसून येतं. शिक्षण हे सगळ्यांसाठी सक्तीचं आणि मोफत करणारे छत्रपती शाहू महाराज असल्याचं आपल्याला दिसून येतं. एवढंच नव्हे तर मुलींनी सुद्धा शाळेमध्ये यावं, मुलींनी सुद्धा शिक्षण घ्यावं आणि मुलींना शिक्षणाची गोडी लागावी त्यासाठी शाळेमध्ये येणाऱ्या मुलींना शिष्यवृत्ती देण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, शाहू महाराज नेहमी म्हणायचे की जोपर्यंत या देशामध्ये शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार होत नाही, सर्वसामान्य लोकांना जोपर्यंत शिक्षणाची गोडी लागत नाही तोपर्यंत या देशातील जातीय विषमता आणि अज्ञान आणि अंधश्रद्धा या देशातील खऱ्या अर्थानं नष्ट होणार नाही आणि तोपर्यंत या देशामध्ये लोकशाहीची मुळं खऱ्या अर्थानं रुजणार नाही, हे सांगणारे छत्रपती शाहू महाराज असल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, शाहू महाराजांनी समाजातील जातीपातीच्या भिंती मोडून समाजामध्ये समता, बंधुत्व आणि मानवतेचं बीज रुजवण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. गंगाराम कांबळे नावाच्या एका दलित समाजातील व्यक्तीला महाराजांनी चहाचं हॉटेल टाकून दिलं आणि त्या चहाच्या हॉटेलवर स्वतः शाहू महाराज चहा पिण्यासाठी जात होते.
अशा प्रकारे मित्रांनो, स्वतःपासूनच आपल्या राज्यामध्ये समता निर्माण करणारे शाहू महाराज असल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर बहुजन समाजातील गोरगरीब लोकांचा सुद्धा विकास व्हावा, त्यांना सुद्धा रोजगार मिळावा, त्यासाठी महाराजांनी बहुजनांना आपल्या राज्यामध्ये नोकरी करता यावी, त्यासाठी बहुजन समाजातील बांधवांसाठी महाराजांनी महाराजांनी बहुजनांना पन्नास टक्के आरक्षण आपल्या राज्यामध्ये दिल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यावेळेस भारतामध्ये सातशे संस्थानिक होते, पण या सातशे संस्थानिकांना जी गोष्ट आपल्या राज्यामध्ये जमली नाही ती गोष्ट महाराजांनी आपल्या राज्यामध्ये करून दाखवल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, शाहू महाराज नेहमी म्हणायचे की कोणताही व्यक्ती हा त्याच्या जन्मानं किंवा जातीनं, धर्मानं किंवा वंशानं श्रेष्ठ नसतो, तर माणूस आपल्या कर्मानं आणि कर्तृत्वानं मोठा आणि श्रेष्ठ होत असतो. हे सांगणाऱ्या छत्रपती शाहू महाराजांनी बहुजन समाजातील बांधवांना आपलं कर्तृत्व सिद्ध करण्याची संधी मिळावी त्यासाठी महाराजांनी बहुजनांना आपल्या राज्यामध्ये वकिलीच्या सनदा दिल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर सर्वसामान्य माणसांचं शोषण करणारी वेठबिगारी नावाची पद्धत महाराजांनी आपल्या राज्यामध्ये बंद केली. आणि मित्रांनो, असं म्हटलं जातं की ज्या प्रकारे महात्मा गौतम बुद्धांनी सुरू केलेली समाज प्रबोधनाची चळवळ, या चळवळीला पुढे नेण्याचं काम ज्या प्रकारे सम्राट सम्राट अशोकांनी केलं, अगदी त्याच प्रकारे मित्रांनो महात्मा ज्योतिरावांनी सुरू केलेली सत्यशोधक समाजाची चळवळ, या चळवळीला महात्मा ज्योतिरावांच्या मृत्यूनंतर पुढे नेण्याचं काम छत्रपती शाहू महाराज छत्रपती शाहू महाराजांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारे मित्रांनो, या समाजामध्ये समता, बंधुत्व आणि मानवतेचं बीज रुजवण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं. एवढंच मित्रांनो या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.